अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. क्रमांक 1, दातदुखीपासून सुटका मिळवण्यासाठी आल्याचा एक छोटा तुकडा चघळा, वेदना लगेच कमी होतील. क्रमांक 2, तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी दालचिनीचा तुकडा तोंडात ठेवा, तोंडाची दुर्गंधी लगेच निघून जाईल. क्रमांक 3, लोणीमध्ये थोडेसे केशर मिसळून रोज ओठांवर लावल्याने काळे ओठ गुलाबी होऊ लागतात. क्रमांक 4, शिंका येण्याची समस्या असल्यास हिरवी कोथिंबीर ठेचून चघळल्याने शिंक येणे थांबते. क्रमांक 5, घसा खवखवल्यास सकाळी बडीशेप चघळल्याने बंद झालेला घसा मोकळा होतो. क्रमांक 6, रात्री थोडीशी केशर 4 चमचे गावठी तुपात मिसळून खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. क्रमांक 7, सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी पिल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच रक्ताभिसरण सुधारते आणि चेहऱ्यावर चमक येते. क्रमांक 8, देसी तूप गरम करून खाल्ल्याने शरीरातील सूज व वेदना कमी होतात. क्रमांक 9, डोळ्याखाली काळे डार्क सर्कल आले असतील तर कच्च्या बटाट्यांचा रस रात्री झोपताना 15 मिनिटे लावावा व नंतर धुवून टाकावा. काही दिवसातच काळे सर्कल निघून जातात. क्रमांक 10, रात्री झोपण्यापूर्वी चहा पिणे टाळा, नाहीतर युरिन इन्फेक्शन होऊ शकते. क्रमांक 11, मेथीची भाजी गुळासोबत शिजवून खाल्ल्याने सांधेदुखीमध्ये आराम मिळतो. क्रमांक 12, कडुलिंबाची पाने उकळून त्या पाण्याने डोके धुतल्यास कोंडा निघून जाण्यास मदत होते.
क्रमांक 13. पुदिन्याच्या पानाचा रस चेहऱ्यावर लावल्याने त्वचा कोमल व मुलायम होते. क्रमांक 14. रक्तातील शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी रोज सकाळी पेरूची 2 पाने मिठाच्या पाण्याने धुवून ती दाताखाली चावून चावून रस गिळावा. शुगर कंट्रोलमध्ये राहते. क्रमांक 15. जर डेंग्यू झाला असेल तर गुळवेल, तुळस, काळी मिरी आणि आलं हे समप्रमाणात घेऊन त्याचा काढा बनवा आणि हा काढा दिवसातून 3 वेळा घ्या. क्रमांक 16. 2 चमचे मुळाच्या रसात खडीसाखर मिसळून पिल्याने छातीत होणारी जळजळ थांबते. क्रमांक 17. रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा आवळा पावडर मधासोबत घेतल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास दूर होतो. क्रमांक 18. कावीळ झालेल्या रुग्णांनी मनुके स्वच्छ धुवून त्याच्या बिया काढून तोंडामध्ये चोखा. दिवसातून 8-10 मनुके खाल्ल्याने लवकर आराम मिळतो. क्रमांक 19. अर्जुनची साल हृदयविकाराच्या रुग्णांसाठी फारच फायदेशीर आहे. तिच्या सेवनाने उच्च रक्तदाब, मधुमेह दूर ठेवण्यास मदत होते. क्रमांक 20. तांदळाच्या पिठामध्ये शुद्ध मध मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते आणि चेहऱ्यावरील डाग कमी होण्यास मदत होते. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अशाच नवनवीन टिप पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.